पण जवळजवळ आठ लाखाचा बैल एक वर्ष आमचं असंच गेलं, लोक हसत होती.
हं.
खरेदी पंच्याऐंशी हजाराची.
मित्रांनो बघू शकता, चिपळूणचा बैल आहे ह्यो. आसुर्डीचा कोकणात आलाय तांब्याच्या मैदानात पाहायला. आज गटपास नाही, पण बैलाला चांगली गती आहे. दोन तीन मैदान बघतोय बैलांनी, बैलाला गती भरपूर आहे. फक्त पायरा व्यवस्थित झाला पाहिजे. आपल्या सोबत आहेत नाग्याचे सहकारी, त्यांच्याकडनं जाणून घ्या नाग्याच्या नाग्याबद्दल माहिती जरा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाग्या आपला ना?
नाग्या.
नाव काय आपलं?
श्रेयस सावर्डेकर.
सावर्डे.
असुर्डे.
आसुर्डे.
असुर्डे.
चिपळूण खाली, बरोबर.
हो, चिपळूण.
आता ही बैल अं, कोकणात ही जात नसते, खरेदी कुठली आहे काय?
खरेदी ही कोल्हापूरची खरेदी आहे, कागल.
हा, कितीची खरेदी आहे काय?
खरेदी आहे, गरिबाची खरेदी आहे.
तरी अंदाज सांगू शकता का?
अंदाज नाग्याची खरेदी आहे पंच्याऐंशी हजाराची.
हा, आणि तुम्ही मागाशी बोलता बोलता बोलला की अं, शेतीचा बैल होता, मग ती खरेदी कशी काय?
हा. हा, होताच बैल. खरेदी म्हणजे माप बघितलं होतं, छाती बघितली बैलाची, मापा बिपाला बैल चांगला होता असं.
हा हा
आणि ते एक नशिबावर गोष्ट घेतलेली होती आपण, ती लागली.
होय. मग याला शिकवलं कसं हो तुम्ही?
शिकवलं म्हटले एक वर्ष आमचं असंच गेलं, लोक हसत होती, पळत नव्हतं, बाहेर बघत होतंय असं.
हं. हा
देव पण असं बघत ना, आपण कष्ट करायचे असं.
हा हा, कष्टाचं फळ देते.
हा, कष्टाचं फळ देतोय, फक्त जरा अजून जोड व्यवस्थित लागला पाहिजे, पायरा व्यवस्थित भेटला तर बैल गुलाल नक्की करणार.
बघा मित्रांनो, सांगतात आता बैलाला पायरा जर व्यवस्थित भेटला तर बैल गुलालात राहू शकतो, फायनलला पण राहू शकतो. बैलाला स्पीड भरपूर आहे. तर आता ह्या मापाची बैल कोकणात नसतात
जवळपास आता रत्नागिरी जिल्ह्यात एवढ्या मापाचा बैल नाही आहे कोणाकडे.
आणि अशी तब्येत पण तिकडे बैलांची नसते.
तब्येत <laughs> मेहनत भरपूर घेतली दोन वर्ष, आणली तेव्हा साप एकदम एकदम बारीक होते असं.
हा, मग कशी मेहनत घेतली जरा सांगा कळू दे म्हणजे आम्हाला पण जरा.
मेहनत म्हणजे काय, आता आपण अवताला आपल्याला वेळ नसतो हाणायला, पण पोहणी देतोय बैलाला जरासं, एक आठवड्यातनं दोनदा वगैरे असं चालवतोय बैलाला रस्त्याला फक्त.
हा हा हम्म
असं फेरा एखादा एखादा फेरा फेरा महिन्यातनं असं, नाहीतर बैल आपण असं व्यवस्थित जरा लक्ष ठेवलंय, धुतो, दररोजची दररोज करतोय, टायमावरती त्यांचं खाणंपिणं सगळं व्यवस्थित आहे असं.
हा हा. आता त्याचं खाणं पिणं काय हो फरक? म्हणजे एवढीच बलदंड बैल तुम्ही ठेवलाय म्हणजे त्याचं खाणं महत्वाचं आहे.
खाणं पिणं खाणं पिणं आपल्याकडं एक बुलेट राजा म्हणून खाद्य वापरतोय आपण.
हा
ते खाणं असतंय, गव्हाचा आटा असतोय, मका आटा असतोय, तूरतून उडीदतून, ह्या सगळे प्रकार आपल्याकडे, धान्याचे सगळे प्रकार आपल्याकडे आहेत असं.
हम्म हा, सगळ्यांचं मिक्स करून तुम्ही हा
सगळ्यांचं मिक्स होऊन अगदी आपण म्हणतो ना की शेर शेर जे असं हे करून त्यातलं सगळं मिक्स आहे, ते आपण देऊन त्याला राखलाय.
हा हा मिक्स खाद्य वापरून तुम्ही हे करा ठेवता.
हा,
आता जो फायनल झाले ते हो तुमच्या इकडे
फायनल कोकणात यंदाच्या वर्षात दोन झाल्या.
कुठल्या कुठे झाले ते?
एक लोटे आवाशीला तीन नंबर झाला होता आणि पेळांबे फाटी आहे तिथं आपला फायनल गाडी लागली होती, पण चिठ्ठीवरती दोन नंबर आपला समान निकाल देऊन दोन नंबर चिठ्ठी आपल्या नशिबात आली होती.
हा, चिठ्ठी दोन नंबर झाला तुमचा फायनल सामना झालेला.
चिठ्ठी नंबर दोन नंबर फायनलला समान सामा सामना झाला होता.
इकडे आता कोकणात अं, किती मैदान तुमचं?
कोकणात आता आपलं हे अं, कोकणात तीन तिसरं मैदान आहे असं.
हा. आणि घाटावरती दुसरं मैदान आहे.
घाटावरती हे दुसरं मैदान आहे. होय.
आता बैलाचं वय काय आहे?
बैलाचं वय आता एक कमी कमी सहा सात वर्षाचा बैल आहे, सहा वर्षाचा बैल आहे.
हा, म्हणजे जुळलाय पुरा.
हो, हा दाताला जोडलाय बैल.
बरोबर. बैलाच्या पळाविषयी सांगा जरा.
पण हा विषय काय, आपल्याच वस्तूचे आपण मोठेपणा करायचा, त्याच्या पब्लिक जे सांगते ते भरपूर आहे आपल्यासाठी.
हम्म.
आणि लाईव्ह मध्ये पण अं, ज्यांना कोणाला काय शंका असेल ते लाईव्ह मध्ये बघतील असं.
होय. आता तुम्ही घाटावर आलाय दोन मैदान, पब्लिकचा रिस्पॉन्स कसा म्हणजे बैल एवढा मापाचा?
पब्लिकचा रिस्पॉन्स आता लोकांना बैल माहित होतोय.
हा.
कोकणात काय होतंय, बैलाला पैरा आपल्याला भरपूर जण फोन करतात, पण त्या पद्धतीचा पण बैल पाहिजे.
हम्म.
कारण की अं, नाग्याची एक उडी होते तर कोकणातल्या बैलाची दीड उडी. आता माझ्या घरात पण तीन बैल अशी आहेत ती त्याला पुरत नाही आहेत असं आहे.
हा. हा.
परवाच ब- एकोणीस तारखेला शिवजयंतीला बंडा ड्रायव्हर सुरुळ यांच्याकडून पतंगराव म्हणून आपण बैल खरेदी केलाय असं आहे.
हम्म. हा.
ती पण मोठी खरेदी घेतली नाग्यासाठी.
हा.
पंच्याऐंशी हजाराचा बैल कितीची खरेदी घेतलेली आमच्या आम्हाला माहिती आहे. तो पंच्याऐंशी हजाराचा बैल खरीद खरेदी मागतोय फक्त.
होय.
आता पण जवळजवळ आठ लाखाचा बैल होता अं, रामराजेश राजेश यांचा असं.
हा. हा.
आणि थोडक्यात जरासा मार खाल्ला, नशिबावरती गोष्ट असते.
म्हणजे पंच्याऐंशी हजार बैल आज आठ लाखाच्या बैलाला मागत आहे.
बैलासोबत प- पळाला असं.
चांगले पळतोय म्हणजे ते.
परवा पेडगावला पण आपला वडगावला पण आपण अं, गाडी पळाली आपली.
हा.
तर अं, आता चिक्क्या बैल आलाय, त्याला पण आपण चांगली लढत दिली.
हा.
फक्त पहिला योग्य झाला ना बैलाला तर अं, गाडी गुलाब शंभर टक्के राहील आपली.
म्हणजे कारंडीकरांच्या चिक्क्याच्या गटात गाडी पळाली, दोन नंबरला उतरले.
असं. चिक्याच्या गाडा चिक्याच्या गाडात दोन नंबर ती गाडी फायनलला बघा पाच नंबर काहीतरी केला त्या गाडीने, तिला आपण टक्कर दिली गाडीला त्या असं.
होय. चांगली गाडी पळाली जवळजवळ.
हा, नियोजन जरा चुकतंय, ओळख नाही घाटावरती.
चालतंय.
जरा ओळख झाली, दोन तीन लोकांना माहिती पडला बैल तर पायऱ्या करायला काय हरकत नाही.
तुमचा नंबर सांगा की जेणेकरून कोणाला जर पायऱ्याला बैल पाहिजे असेल तर ते तिथनं घाटावरनं फोन करतील.
माझा मोबाईल नंबर आहे eight four four six one eight eight five one zero.
हा. Driver वगैरे कोण असते का?
ड्रायव्हर आमचे तेजस मोहिते असतात.
हो, चालेल. नमस्कार, तुम्ही आज या चिक्याची गाडी आणता ना नाग्याची?
नमस्कार. हो, नागेची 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 गाडी.
कसं वाटतंय बैल आणताना?
बैल अं, चांगल्या प- प्रकारे पोहतोय बैल.
हा.
असं आहे. बैलाला खालनं तळ निबार निबार तळ आहे बैलाला.
होय.
साईडच्या बैलाला कड सोसवा अजिबात.
आता तुम्ही इकडे घाटावर येता, घाटावर ज्यांना जर नागेभर पाहायचं असेल तर पायरा करताना तो बैल कसा पाहिजे तुम्हाला, काय सांगाल?
हम्म. बैल कसा, बैल खालचा ऍक्च्युली बैलाला खालचा तळ पाहिजे असं आहे.
हा.
वरती तेवढाच बैल परत अं, निकालावर अं, तोंड पुढे काढलं पाहिजे बैलाला असं आहे.
हम्म.
बैल स्टार्ट टू एंड स्पीडचाच बैल लागणार आहे असं आहे.
ते तर ताकदीचा बैल पाहिजे.
ताकदीचा बैल तेवढा मापाचा.
हम्म.
अं, बैलाचा ज्या अर्थाने पडला त्या अर्थाने बैल एकदम लेंथ लेंथ जी बैलाची आहे ना, हा लांबी ती खूप जास्त असल्यामुळे साईडच्या बैलाला पळताना जास्त त्रास होतो.
लांबी. हम्म. आता जरा नाग्याच्या नाग्याबद्दल सांगा की तुम्ही आता सगळ्यात जवळून पळताना कोण बघतं तर जाकी, आणि ते तुम्ही गाडी आणताय, त्या पळाविषयी सांगाय जरा.
असं होतं. हो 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 हो. पण त्याचा खालून स्टार्ट टू एंड जो सुट्टीपासून वरती अं, कच्च्यापर्यंत बैल अं, हाय तसा स्पीड धरतोय.
हो.
असं आहे. बैल जवळजवळ आता बघितला तर दोन अडीचशे फूट बैल हातातच आहे, हातातच अं, ठेवायला लागतोय बैल, असं आहे.
आता तुझं गाडी बांधून बोलतोय.
नाही नाही, गाडी खुली अजून ठेवली, गाडी बांधली नाही अजून, असं आहे.
होय.
हा, त्याच्यामुळे काय होतंय, बैल एकटा पळायला लागतो ना तेव्हा ड्रायव्हर सांगते, गा- गाडी सांगते, सगळे सोबत एकट्यालाच घेऊन पळावं लागतंय, असं आहे.
बरोबर. हा हा चालतंय.
असा विषय होतो.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दादांचा पण आपण नंबर घेतलाय, तर कोणाला बैल पैऱ्याला पाहिजे असेल तर नक्की त्यांच्या नंबरला संपर्क करा.
ओके. नक्की नक्की.
बैल बघू शकता मित्रांनो, मी पण बघितलाय, बैलाला भरपूर स्पीड आहे एकदम. तर खालून ते निकालापर्यंत बैल सारखाच पळतोय. बघू शकता तुम्ही, आकुर्डीकरांचा नाग आहे.